महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांनी भक्तिमार्गे आणि योग्य उपदेशाने आपल्या समाजात जनजागृती केली. अशाच एका महान संतांची आपल्यासमोर ओळख करून देण्यासाठी मी आज इथे उभी आहे. नमस्कार, मी हर्षिका संजय वर्टेकर इथे जमलेल्या सर्व मान्यवरांना वंदन करून महाराष्ट्रातील थोर संत गाडगेबाबा यांची ओळख मी आज आपल्यास करून देत आहे. गाडगेबाबा यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील शेणगाव येथे 23 फेब्रुवारी 1876 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव डेबुजी झिंगराजी जानरकर असे होते. 1892 साली गुंताबाई यांच्याशी डेबूजींचे लग्न झाले. वयाच्या 8व्या वर्षापासून आपल्या घरातील गरीब परिस्थितीचे, आपल्या समाजाच्या मागासलेपणाचे आणि अडाणीपणाचे त्यांनी निरीक्षण केले. मामाची शेती स्वतःच्या कष्टाने फुलून त्यांनी अज्ञान, दारिद्र्य, अंधश्रद्धा असलेल्या आपल्या समाजाच्या कष्टाचा त्यांनी आदर्श ठेवला. वयाच्या 29व्या वर्षी त्यांनी घरादाराचा त्याग करून संन्यास स्वीकारला. त्यांनी अनेक ठिकाणी भ्रमण केले. पायात फाटलेल्या चपला आणि डोक्यावर मातीची वाटी घेऊन ते पायी प्रवास करायचे. डेबूजी नेहमी आपल्या जवळ एक मातीचे भांडे ठेवायचे. त्यात ते अन्न खात असत आणि पाणी पित असत. महाराष्ट्रात मातीच्या तुकड्याला गाडगा असं म्हणतात, म्हणून लोक त्यांना गाडगे महाराज म्हणू लागले. जेव्हा ते एका गावात प्रवेश करायचे ते लगेच गटार आणि रस्ते साफ करत असत. त्यांना मदत करणारे किंवा साफसफाई करणारे लोकांचे ते स्वतःहून अभिनंदन करत. साफसफाईबद्दल गावातले लोक त्यांना पैसे द्यायचे, पण तेच पैसे ते समाजाच्या विकासासाठी वापरत असत. अशा पैशातून त्यांनी शाळा, धर्मशाळा, रुग्णालय, प्राण्यांचे निवारे त्यांनी बांधले. गावाची स्वच्छता केल्यानंतर ते कीर्तनाचे आयोजन करायचे आणि समाज कल्याणाचा संदेश द्यायचे. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हा त्यांचा अभंग आपण आजही ऐकत असतो. माणसात देव शोधणाऱ्या या महामानवांनी देवळात जाऊ नका, मूर्तीपूजा करू नका, सावकाराचे कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, तंत्र मंत्र चमत्कार असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, अशी शिकवण त्यांनी आयुष्यभर लोकांना दिली. दान म्हणून आलेल्या पैशांनी त्यांनी धर्मशाळा, रुग्णालय बांधली, पण संपूर्ण आयुष्यभर त्यांनी स्वतःसाठी झोपडीसुद्धा बांधली नाही. 20 डिसेंबर 1956 रोजी या महामानवाचा मृत्यू झाला. आयुष्यभर स्वच्छतेचा संदेश देणारा, गोरगरिबांसाठी लढणारा, अंधश्रद्धेला थारा न देणाऱ्या या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.